नमस्कार मित्रांनो, तर गुड इव्हिनिंग सगळ्यांना. मित्रांनो, विषय काय आहे तर आज आलतो रानात, तर पप्पांनी पाठवलं होतं. तर मित्रांनो काय आहे, अं, आपला जे दाखव उडीद झाकून ठेवला होता काल, त्या दिवशी मी तुम्हाला ब्लॉग दाखवणार होतो, पण लय इतका पाऊस होता मित्रांनो, काय दाखवायचं आलं नाही आपल्या उडीद. तर अहो काय रस्त्यातून असा तिकडून आणला आपण वाहून उडीद आणि इथं टाकलाय मित्रांनो आपण उडीद, आणि गाडी लावली तिकडं. मी चला म्हणलं रानात आलो, ब्लॉगचे अपडेट देतो म्हणलं. तर बघा आज हे आहे का नाही सगळं आपलं शेत आहे मित्रांनो. सैराट मला डायलॉग म्हणतो, हे दिसतंय ना हे सगळं आपलंच आहे, खोल्लावरी जावर हे असं डायलॉग आहे. तर मित्रांनो रानात आलतो बघायला, म्हणलं कसा उडीद झाकलाय का नाही, त्याच्यावर दगडं पडल्यात का, कागद उल उलटालाय बघायला आलतो. तर काय नाही, थोडं वरचा दगड गेलता पण ते ठेवला. तर विषय काय नाही, हे आहे आमच्या रानातला टूर. झाड बघा रानातले, तिथे दिसतोय का मी शूट करतोय ते ब्लॉग मोबाईल कसं काय चालते माझ्यासोबत सावली. मित्रांनो बघा, तर आपलं पण तुम्हाला रान दाखवतो. किती कितीतरी वेळ आपलं रान दिसल्या ब्लॉगमध्ये. तर चालत आलोय, गाडीवर लावली, गाडी काय घेऊन आलो नाही, चालत आलोय मित्रांनो. बघा कसं काय नीट आहे आपल्या रानाचा न नेट उगा ताटमध्ये खेळून तिथं लेकर येतं काय करतात काय माहीत, कोण कोण आहे तिथं बघू आपण. तिथं नेकी आहे दादू आहे तिथं, आप्पा काकी इथं. आणि विषय काय मित्रांनो, आपण उडीद काढून आणलो होता आणि बघाल तो तळडू उचाकलाय का नाही. तर चला इथं आपलं रान आहे, इथं आंबे आहेत बघा. जर उन्हाळ्याच्या दिवसात इथं आंब्याचा सीझन असतो, आंबं लय येते तिथं झाडाला. तर इथला आपण आपल्या रानातला टोटल उडीद काढला बघा, टोटल उगं आणि केला नाही, झाकून ठेवला आणि काढायचा आहे, काढलाय पण सॉरी करायचं राहिलं आहे. तर आज मशीन येणार होती पण काय आली नाही. उद्या चल फोन केला होता, उद्या चल येते मग ते त्याचा पण ब्लॉग अपलोड करेन, नक्की बघा. चला कसं काय हे, वा वा कसं आहे मित्रांनो. अय आरुष, आरुष इकडे घे, इकडे घे. हा कसं आहे मित्रांनो बघा, झालं बघा तिथलं आपलं रान दाखवतो. ते जे ते दिसतंय का नाही मित्रांनो, त्या पट्ट्यापर्यंत इकडं तिकडं आपलंच आहे. आणि तिकडं जे दिसतंय का ना पटांगण पलीकडं, ते पलीकडलं पण आपलंच आहे. तिकडं हरळ बिरळ दिसते ते ते पण आपलंच आहे. चला, रान शेती होते भरपूर, पण तेवढंच म्हणजे अर्धा एकर तेवढंच ठेवलं आहे. कारण कशामुळे आम्ही शेती विक शेती विकली तर त्याचा पण स्पेशल ब्लॉग टाकणार आहे आणि त्याचा पण व्हिडिओ लवकरच येईन. तर काय खान तर शे शिर्डी कशी पाळतात लेकर मागं. चला, विषय काय नाही, आपल्याला जायचं आहे आता गावाकडे. आज श्रावण श्रावण संपल्यामुळं ही डोक्याची हेअरस्टाईल आहे का नाही, डोक्याची हे केस काढायच्या, तर श्रावण पाळा होता, सेविंग पण करायची आहे. चला, कसं आहे गावाकडचा नजारा नक्की कमेंटमध्ये सांगा. कुणाकुणाला शेतीत हे आवडतं आणि फिरायला कुणाकुणाला आवडतं शेतीत, नक्की कमेंटमध्ये सांगा. खतरनाक एरिया आहे बघा. तवा इकडं मशीन चालू आहे. चला, तूने फुर्सत के तेरे याद से जुरा. मला गाणी काय काय पण आठवायला लागले लागा, जसं चलतंय का तसं काय पण आठवायला लागले, गाणीच काय आणि नवीनच काय आठवायला लागले. खायला अवघड झालं बघा जीव जगणं जगणं नाही पण चांगलंच आपलं कार्यक्रम झाला आहे. आणि आपण रान को आपलं रान कुठनं येंड आहे तर ते आताच्या ब्लॉगमध्ये दाखवतो. आणि आपली पट्टी कुठवर आहे, रान कुठवर आहे दाखवतो. मी कधी खो आपलं कॉपी नसतंय काय नसतंय आणि सगळं ओरिजिनल असतंय बघा. चला दाखवतो मला, आलो तर रानात मग दाखवून घेऊ. पुन्हा काय एकदा सवड नाही बघा. घराचं काम चालू आहे. व्हिडिओ बघितला असेल इन्स्टाला, नसेल बघितलं नक्की फॉलो करून ठेवा. शेळवणी अक्षय चौऱ्याऐंशी एकोणसाठ माझं इन्स्टा I D आहे, नक्की जाऊन बघा. इथून खाली जायचं आहे, रस्ता आहे का? हा, ही आहे चुलत्याचा उडीद आणि इथं आपलं रान आहे. आणि जी पट्टी का नाही, हे चो आमच्या आप्पाची पट्टी आहे चुलत्याची. आणि बाय the way ही आहे पहिले मित्रांनो, ह्या का नाही हे ह्याकडे तेकडाला हे आपलंच होतं टोटल. तिकडून जी बार आपलंच होतं ती ह्याकडे तिकडं पट्टी. मग आपण काय केलं, गर गरज लागत होती म्हणून आता ही पट्टी आहे का नाही, हे पट्टी हितवरच आता मी जिथं उभा राहतोय का नाही मित्रांनो, जिथं उभा राहिलोय का नाही हिथूनच हिथूनच पुढं आपली पट्टी बघा ति तिथवर. रान शेती विकली, त्याचा पण व्हिडिओ येणार आहे लवकरच बघा. तिथून इकडं वर निम एक जणाचं आहे आणि हिथून पुढं इकडं मग जी ती ताल दिसते का नाही ती ताल, त्या तालीपासून आणि जी खालची ताल आहे का नाही तिथपर्यंत अर्धा एकर भरते. मग अर्धा एकर धरूनच चालायचं मित्रांनो. आणि जे तुम्हाला दाखवलं होतं हो का, आम्ही काल उडीद काढायला आलतो तर इकडं खाली पाय जात होतं. हो का, हे सगळं आमचंच पाय येतं, कार्यक्रम झालेला आहे मित्रांनो टोटल. आणि जे तिकडं दिसतंय का नाही पट्टी टोटल ते तुला बघा, तिथं आपली जुनी विहीर आहे, त्या रील्समध्ये बघितलीच असेल तुम्ही. ते तोर बघा, हे तोर आहे. काय ऐकलं काय कारण आहे राणी विकायचं, त्याचा पण व्हिडिओ लवकर येशील बघा यूट्यूबला, नक्की बघा. आणि माणसाच्या मागं अशी लय करणं असतं बघा, पण हे भविष्यात मी रिकवर करणार आहे कधी का होईना. ही जी ऐका ना याची किंमत कोटीच्या घरात असून द्या, पण भविष्यात मी ही हायस आहे आपली जमीन मी महागारी घेणार आहे. आणि तेवढी हिंमत आपल्यात पण आहे, ताकद आहे आपल्यात आपल्यात. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं मावळ आहे, शहाण्णव कोळी आपली जात आहे आणि भगवा आपलं रक्त आहे. ह्या भगव्या रक्ताची शान आणि ताकद आपल्या अंगामध्ये आहे. म्हणून चिकाटीने किती पण खर्च खर्च होऊन द्या, काय होऊन द्या, पण हे रिकवर करणार म्हणजे करणारच मी. जाऊ का झालं चुल आप चुलत्याचं पण झालं होतं उडीत काढून झालं तिथं. चला मला जायचं आहे वालवडला जायचं आहे सेविंग करायला श्रावण सोमवारमुळं. चला कसं असतंय मित्रांनो, अनुभवणं आणि प्रॅक्टिकली करणं ले लय डिस्टन्स आहे याच्यात. म्हणून मी किती पण स्टार झालेला असून द्या, यूट्यूबर झाला असून द्या, पण शेतीला कधी विसरायचो नाही. शेती म्हणजे आपली काळी माय असती. शेत शेतीविषयी मी एक एपिसोड बनवला आहे, नक्की बघा. Akshay comedy vlogs YouTube channel जाऊन खाली डिस्क्रिप्शन त्या एपिसोडची लिंक देतो आहे, नक्की बघा तो एपिसोड. त्याच्या श शे शेतीचं महत्त्व काय आणि शेतीत कष्ट कसं करायचं हे पण त्यात मी पूर्णपणे दाखवलं आहे, नक्की बघा.
बघा तिथं आपली गाडी. चला मित्रांनो, व्हिडिओ एंड करतो, पुढे व्हिडिओ भेटतो. तोवर नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.